नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव गाव भागातील लायन्स क्लब या ठिकाणी आहोत. लवकरच थोड्याच वेळात या ठिकाणी लायन्स क्लबमधील हॉलमध्ये श्री हनुमानजी, छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याबाबतचा एक व्हिडिओ आपण लवकर जाणून घेणार आहोत.
Okay, please. Thank you.
अंकुर इधर आओ बेटा.
बाळासाहेब.
नंदकुमार हो, नंदू शेठ, नंदू शेठ, जावा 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 नंदू शेठ.
लवकर ये नंदू.
महाराजांचे.
तुमच्या बरोबर आहे. संत तुकाराम भाऊ.
हा, तुकाराम महाराज.
फक्त अभंग उद्या सांगतो.
एक व्हिडिओ आहे, left right, right left.
Hold.
नहीं नहीं, POP का है उसको ये पेंटिंग है इसमें.